गुड मॉर्निंग सगळ्यांना. मस्त सकाळ सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आजचा टॉपिक थोडासा वेगळा आहे. आपला व्हिडिओ आज थोडासा वेगळा आहे. तर आपण स्वतःची काळजी कशी घेतो किंवा कशी घ्यायला पाहिजे, आपल्या केसांची काळजी कशी घ्यायला पाहिजे याविषयी थोडंसं बोलणार आहे. तर माझ्या केसांची ग्रोथ ना अगोदर या 2-3 वर्षापासूनच वाढलेली एवढी. माझे केस अगोदर खूप शॉर्ट होते, तर भांगामध्ये सुद्धा खूप पातळ होते. आता थोडेफार मस्त छान ग्रोथ सुरू झालेली आहे. तिथे सुद्धा छोटे छोटे केस यायला लागलेले आहेत. तर मी मेहंदी कोणती लावते किंवा मग मेहंदीमध्ये काय वापरते, मेहंदीमध्ये आपण काय टाकल्याने आपले केस ड्राय होणार नाही याविषयी थोडंसं बोलणार आहे. तर एवढी माझी केसांची लेंथ आहे, थोडेसे पातळ आहे, पण 2 वर्षा अगोदर माझे खूप छोटे केस होते, 2 ते 3 वर्षा अगोदर. आता खूप छान ग्रोथ होते त्याची. तर लाईम हर्बल ही ना मी मेहंदी वापरते, त्याच्यामध्ये भरपूर असे हर्बल युक्त घटक आहेत, सगळे आयुर्वेदिक घटक आहेत. शिकाकाई आहे, रिठा आहे, ब्राह्मी आहे, भृंगराज आहे, आवळा आहे आणि भरपूर असे बरेचसे आयुर्वेदिक घटक आहेत सगळे. त्याच्या पाठीमागे जे आहे ना सगळं काही डिटेल दिलेलं आहे, याची किंमत किंवा कसा भिजवायचा आपल्याला, ही मेहंदी कशी भिजवायची आहे, कशी लावायची, सगळ्या प्रकारची डिटेल याच्या पाठीमागे आहे. तर मेहंदी भिजवण्यासाठी काय करायचं आहे, कोमट पाणी करायचं आहे आपल्याला. त्या अगोदर मी इथे मेहंदी भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे 1 ते 1.5 ग्लास. त्याच्यामध्ये 2-3 चमचे मी चहापत्ती टाकली, जी कोणती आपण चहा पावडर वापरत असेल ती टाकायची. आणि त्याच्यामध्ये लवंग टाकलेले आहेत 8-10 किंवा 10-12 सुद्धा घेऊ शकतो. तर लवंगसुद्धा टाकू शकतो किंवा मग याच्यामध्ये मेहंदीमध्ये डायरेक्ट आपण लवंग जे पावडर मिळतं किंवा लवंगाचं पावडर करून सुद्धा टाकू शकतो याच्यामध्ये. ते उकळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचे जास्वंदाची फुलं. तर जास्वंदाची फुलं माझ्याकडे खूप कमी होती, 2-3च होती, तर तेवढी मी वापरलेली आहे. जेवढे जास्वंदाची फुलं जास्त असतील ना नक्की तुम्ही टाका त्याच्यामध्ये, खूप चांगला उपयोग होतो त्याचा सुद्धा आपल्या केसांना. केसांची ग्रोथ वाढते, केस आपले शायनी होतात, सिल्की होतात आणि त्याची ग्रोथ सुद्धा खूप मस्त होते. तर पाणी कोमट झाल्यानंतर मी मेहंदी भिजवायला घेतलेली, थोडंसं घट्टच भिजवून ठेवलेलं. उद्या दुसऱ्या दिवशी बघा मी इथे काय केलेलं आहे दिवशी बघा, तर रात्री मी हे 2-3 चमचे मी मेथीचे दाणे सुद्धा भिजत टाकलेले होते त्याच्यासोबतच. तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं, मी ॲलोवेरा घेतलेले आहे 1 ते 1.5 किंवा 1-2 पानं घेतलेले आहेत ॲलोवेराचे, कडू लिंबाचे पानं सुद्धा घेतलेले आहेत एक मोठी भरून आणि कढीपत्त्याचे पानं सुद्धा घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मस्त मिक्सरमधून बारीक असं करून घ्यायचं आपल्याला हे सगळं एकत्र करून आणि छान मिक्स करून घ्यायचं. ॲलोवेराचे फायदे तर तुम्हाला माहितीच आहे, स्किनसाठी केसांसाठी खूप छान त्याचे फायदे आहेत. तर आपल्याला मेहंदी अशी डायरेक्ट लावली ना तर केस ड्राय झाल्यासारखे वाटतात. तर माझे केस बघू शकता एकदम सिल्की शायनी झालेले आहेत आणि एकदम असे सुटसुटीत झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मला खूप छान त्याचा फायदा होतोय आणि नक्की इफेक्ट असा चांगलाच दिसतोय याचा. तर ही मेहंदी आपल्याला 2-2.5 तास ठेवायची आहे. त्याच्यानंतर मस्त स्वच्छ धुवून घ्यायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा तेल लावायचं आपल्या केसांना मुळापासून. तर आणि दुसऱ्या दिवशी तेल लावल्यानंतर मस्त स्वच्छ शॅम्पूने धुवू शकतो. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ, आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.